मी नवी मुंबईकर प्रतिष्ठानच्या वतीने मानाचा महोत्सव नवी मुंबई महोत्सवच्या पाचव्या दिवशी हल्दी कुंकू समारंभ व महिलांकरिता मनोरंजनात्मक कार्यक्रम खेळ पैठणीचा खेळूया आयोजित करण्यात आला होता. संध्याकाळी हल्दी कुंकूच्या कार्यक्रमात अनेक ग्रामस्थ महिलांनी फूल आणि वाण वाटप केले. यात मोठ्या प्रमाणात महिला सहभागी होत्या. शैला भोईर व इतर ग्रामस्थ महिलांनी श्रीफल वाढून खेळ पैठणी खेळूया या कार्यक्रमाची सुरुवात केली. सर्वांसोबत आई एकविरा देवीची आरती करण्याकरिता सर्व महिला व्यासपीठावर एकत्र आल्या व विशेष आरती केली. किरण म्हात्रे, प्रल्हाद नायक, किरण पाटील, सचिन पवार व टिंकू पाटील या सर्वांनी मिळून खेळ पैठणी खेळूया या कार्यक्रमाचा धुरा सांभाळला, ज्यामध्ये विविध पैठणी खेळाची स्पर्धा घेण्यात आली. अनेक महिला व्यासपीठावर पैठणी जिंकण्याच्या उद्देशाने उत्साहाने खेळ खेळत होत्या. या प्रसंगी ठाणे महापौर मीनाक्षी शिंदे यांचे स्वागत शॉल, पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन वैशाली पाटील व ग्रामस्थ महिलांनी केले. तसेच अनेक कलावंताचे सत्कार महापौर मीनाक्षी शिंदे यांच्या हस्ते सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. महापौर मीनाक्षी शिंदे यांनी व्यासपीठावर आपले मनोगत व्यक्त केले व तसेच पत्रकारांना आपली प्रतिक्रिया दिली.
मी नवी मुंबईकर प्रतिष्ठान गेली 2 वर्ष सातत्यानं मला आमंत्रण देत आहे आणि ठाणे नगरीचे प्रथम नागरिक म्हणून मला इथे येण्याचा मान मिळतो. खरं तर मी पाटील साहेबांच्या मनापासून आभार मानेल, कारण गेली 5 वर्ष सातत्याने अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्या प्रभागात राबवत आहेत आणि इकडचे जे स्थानिक कलाकार आहेत त्यांना मंच उपलब्ध करून देत आहेत आणि ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे किंवा विविध क्षेत्रात चांगली कामगिरी केलेली आहे त्यांचा देखील यथोचित मान सन्मान इथे केला जातो. खरं तर घरच्यांनी दिलेली कौतुकाची थाप ही खूप मोठी असते आणि त्याच्याच माध्यमातून मला असं वाटतं पाटील साहेब हे खूप चांगलं काम करत आहेत आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम त्यांच्या हातून वारंवार घडत जावो हीच सदिच्छा मी व्यक्त करते.
चंदू पाटील आले आईला भेटायला या गाण्याचे भागीरथी कोली महिला मंडळ यांचे भला मोठा हार घालून सत्कार करण्यात आले. व्यासपीठावर नाटक महिलांचा मंगळागौर, प्रल्हाद नाईक यांचे ज्योतिष रूपात हास्यकला सादर करून रसिकांचे मने जिंकण्यात आले होते. खेळ पैठणी खेळूया या कार्यक्रमाच्या शेवटच्या क्षणी अंतिम फेरात महिला पैठणी जिंकण्याच्या उद्देशाने जोरदार खेळी खेळल्या व जिंकणाऱ्या महिलांना पैठणी बक्षीस वैशाली पाटील व इतर मान्यवर महिलांच्या हस्ते वाटप करण्यात आले. जिंकणाऱ्या महिलांनी नृत्य करून आपले आनंद व्यक्त केले व कार्यक्रम प्रसंगी महिलांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग दर्शवला. संपूर्ण कार्यक्रम यशस्वी पार पडल्याबद्दल मी नवी मुंबईकर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष रेवेंद्र पाटील व वैशाली पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला मान्यवरांनी दिलेली प्रतिक्रिया.
आपलं नाव सांगा.
समोर बघा.
सर्वात प्रथम मी सर्व इथे जमलेल्या महिलांचा आभार मानते. मी नवी मुंबईकर प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचा आभार मानते. इथे सर्व माझा गाव जेव्हा एकत्र येतो आणि जी ताकद त्या मैदानामध्ये भव्य दिव्य दिसते ती आज तुम्ही पाहिली असेल. गेले आता 5 वर्ष आम्ही हा प्रोग्राम करतो, हे 5वं वर्ष आहे. भरपूर मदत असते सर्व गावातल्यांची, सर्व महिलांची, सर्व जण आम्हाला मोलाचा साथ देतात.
मी सर्व रसिकांचं प्रल्हाद नाईक प्रथम आभार मानतो. तसेच ऐरोली कोळीवाड्यातील सर्व ग्रामस्थ, तसेच सन्माननीय ॲडव्होकेट श्री रवींद्रजी पाटील साहेब, तसेच माझे लाडके मित्र राकेश नाईक, तसेच किरण म्हात्रे, किरण पाटील, खरोखरच या सर्वांचा मी ऋणी आहे की त्यांच्या प्रेरणेनं मला ह्या जोश मिळाला आणि खरोखरच या अँकरिंग करण्याची संधी मिळाली. ते माझे लाडके बंधू म्हणजे किरण म्हात्रे आणि किरण पाटील, कारण यांचा खरोखरच एक मला भरपूर पाठबळ असतं. त्याच्यामुळे सतत 5 वर्ष मी वेगवेगळ्या वेशामध्ये, वेगवेगळ्या रूपामध्ये इथं कला सादरी करतो आणि सर्व हे श्रेय सन्माननीय ॲडव्होकेट पाटील आणि सन्माननीय माझे मित्र किरण पाटील आणि किरण म्हात्रे यांना जात आहे. आणि खरोखरच आज आपल्या या महोत्सवाच्या चौथ्या दिवशी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता आणि त्याच्यानंतर खेळ खेळूया पैठणी साजरा केला होता. याच्यामध्ये सर्व महिलांनी मोठ्या उत्साहात, मोठ्या जोशामध्ये सहभाग घेतला.